नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सव्वीस मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते आता इकडे धाराशिव लातूरच्या पूर्वेकडे म्हणजे नांदेडच्या आसपासच्या भागांमध्ये दिसत आहे. तीव्रता हळूहळू कमी होत चालली आणि जे काही उत्तरेकडून वारे येत आहेत, एकत्र येत आहेत मुंबईच्या आसपास. जसं आपण रात्रीही सांगितलं की मुंबईच्या आसपास रात्री उशिरा ते पहाटे मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर त्या ठिकाणी रात्रीपासून रात्री उशिरापासून पाऊस सुरू झालेला आहे. कल्याण डोंबिवली अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे. ठाण्याकडे मुंबईकडे सुद्धा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस सक्रिय झालेला आहे. या ठिकाणी सॅटेलाईट इमेजमध्ये तुम्हाला दिसत असेल की ठाणे, कल्याण, बदलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पाऊस आहे. मुंबई शहर उपनगराकडे हा पाऊस सरतो. दक्षिण पश्चिम दिशेला पाऊस जात आहे. त्यानंतर पनवेल असेल, उरण असेल, अलिबागचा भाग आहे, पेण पणचा भाग आहे, तिथपासून ते इकडे मुरुडपर्यंत, श्रीवर्धनपर्यंत चांगल्या पावसाचे ढग आहेत. त्यानंतर कर्जतकडे सुद्धा चांगले पावसाचे ढग आहेत. पाली सुधागडकडे पावसाचे ढग दाटलेले आहेत. त्यानंतर मंडणगड, दापोली, खेड या ठिकाणी महा त्यानंतर महाड, पोलादपूरच्या आसपासही पावसाचे ढग आहेत. महाबळेश्वरच्या भागामध्ये पावसाचे ढग आहेत. भोर वेल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचे ढग दाटलेले आहेत. भीमाशंकरमध्ये रात्री अतिमुसळधार पाऊस झाला. त्यानंतर आता या ठिकाणचे ढग थोडेसे उसरलेत, पण जुन्नरच्या आसपास अकोले तालुक्यामध्ये सुद्धा पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. तसेच साताऱ्यातही कराडचा भाग असेल, सातारा असेल, हा जो दक्षिणेकडील भाग आहे वा कोरेगावचा काय भाग आहे, हलक्या पावसाचे ढग या पट्ट्यामध्ये दाटलेले आहेत. सांगली, कोल्हापूरकडे ढगाळ हवामान, काही ठिकाणी हलका पाऊस आणि बऱ्याच दिवसानंतर पुणे शहर आसपास किंवा अहिल्यानगरचे दक्षिणेकडील भाग असेल, सूर्यदर्शन झालेलं आहे. पाऊस थोडासा या ठिकाणचा थांबलाय. बाकी या ठिकाणी गोंदियाच्याही काही भागांमध्ये पावसाचे ढग थोडेसे दाटलेले आहेत. आणि एकूणच स्थिती जर पाहिली तर साधारणतः या ठिकाणी हे कमी दाबाचं क्षेत्र असेल आहे म्हणजे, आणि ते थोडंसं पूर्वेकडे जाते. सोबतच अशा प्रकारे एक लाईन गेली आहे त्याच्या उत्तरेला, अशा प्रकारे उत्तरेकडून दक्षिण पश्चिमेकडे पावसाचे ढग हे पा वाहताना पाहायला मिळतील. कमी उंचाचे ढग भले पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असतील, पण उंचावरती पूर् उत्तरेकडून दक्षिण पश्चिमेकडे अशा प्रकारे ढग जातील. सिंधुदुर्ग कोल्हापूरकडे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग पाहायला मिळतील. आणि त्यातच पावसाची शक्यता आहे. मुंबई शहर, उपनगर, कल्याण, डोंबिवली, ठाणेचा भा भाग आहे, नवी मुंबई आहे, पनवेल आहे, उरण आहे, अलिबाग आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. म्हणजे मेघगर्जनेचा पाऊस आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. त्यासोबत घाट भाग असेल, पुणे, सातारा, कोल्हापूर, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता याही ठिकाणी आहे. तसेच या ठिकाणी पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगरचे दक्षिणेकडील भाग, जालनाचा भाग आहे, लातूर, धाराशिवच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी मेघगर्जनेचे राहील, काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा पाऊस राहील. उत्तरेकडे मेघगर्जनेचं आणि दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये बिना मेघगर्जनेचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. असं नाही की सगळीकडेच मुसळधार होईल, काही ठिकाणी हलका मध्यम सुद्धा या ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर पालघर, नाशिकचे दक्षिणेकडील भाग असतील, छत्रपती संभाजीनगर आहे, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पाऊस हा मेघगर्जनेसह हलका मध्यम पाहायला मिळण्याची शक्यता आहे, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोलाचे उत्तरेकडील भाग या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या भागात नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.